आंबेडकरवाडी येथील दुहेरी खुनाच्या खुनातील ५ आरोपी ६ तासात जेरबंद. दिनांक 19/3/2025 रोजी रात्री 9 वाजून 25 मिनिटाच्या सुमारास मयत उमेश जाधव व प्रशांत जाधव यांना सागर गख, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे यांनी पूर्ववैमनस्यातून त्यांचे परिसरात स्वतःचे वर्चस्व राहावे म्हणून धारदार शस्त्रानं वार करून आंबेडकरवाडी येथे जीवे ठार मारले होते. त्यावरून फिर्यादी नामे विनोद धोंडीराम पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणणे बाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचे घटनास्थळात गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांची माहिती काढताना मिलिंद सिंग परदेशी व विशाल काठे यांना गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हा सागर गरड व त्याचे साथीदार हे डाळिंब मार्केट छत्रपती संभाजी रोड, नाशिक येथे येणार आहेत, अशी माहिती मिळाल्यावरून सदरची माहितीवरून व पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पथक तयार केलं व नमूद पथकानं डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक येथे सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी सागर मधुकर गरड, अनिल विष्णू रेडेकर, सचिन विष्णू रेडेकर, अविनाश उर्फ सोमू नानाजी उशिरे, योगेश चंद्रकांत रोकडे, आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक असे मिळून आल्यानं त्यांना शिताफीनं ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपितांना पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.